हाय, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर कालच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आम्ही परत नाशिकला यायला निघालो होतो आणि यावेळेस मात्र जाताना आम्हाला मंगळग्रह जे काही मंदिर आहे अमळनेरचं, तर तिथे दर्शन घ्यायचं होतं.
मॅच पाहिजे होती.
आधीचे फेवरेट पापड आले बरं का.
पापडांचा स्टॉक रिफिल झाला, पण पनीरचं काय?
पनीर नाना ते येतील तेव्हा आणतील. आणि आधीला माझ्या माहेरी हॉटेलमध्ये जी काही पनीरची भाजी मिळते तर ती खूप जास्त आवडते.
पप्पा, मी अशीच.
आणि ह्या वेळेस कसं फारसं राहणं नाही झालं आमचं, रात्री गेलो आणि सकाळीच आम्ही निघालो, तर तोपर्यंत हॉटेल तर बंदच होतं. तर त्याचं ते मात्र तेवढं खाणं राहून गेलं, <laughs> तर तो मिस करत होता. तर पप्पा म्हटले की आम्ही येऊ तेव्हा घेऊन येऊ म्हणून. तर हे वर्ष मंगळचं आहे असं म्हणतात, पण आमचं जाणंच झालं नव्हतं 2025मध्ये. बऱ्याचदा घरी जाणं वगैरे झालं, पण मंगळग्रहाचं दर्शन नव्हतं झालेलं. मला वाटतं एकदा झालं होतं, पण तेव्हा खूप जास्त घाई होती, तर शूट नव्हतं घेतलेलं. तर आज ठरवूनच आम्ही निघालो होतो की जरा लवकर निघूयात आणि तिथे दर्शन घेऊन जाऊयात, कारण आता डिसेंबर महिना सुरू आहे आणि आता काही थोडेच दिवस राहिलेले आहेत आता हे वर्ष बदलायला. तर त्यासाठी म्हटलं एवढं जवळ आहे आपल्याला, घेऊयात दर्शन. आणि असं याच्या आधीमध्ये होत होतं दर्शन बऱ्याचदा, पण नेमकं जेव्हापासून हे 2025 लागलं होतं आणि सगळेजण म्हणत होते की मंगळचं वर्ष आहे असं, पण जाणं मात्र होत नव्हतं. तर खूप मोठा असा हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. खूप छान असं तिथे त्यांनी गार्डन लहान मुलांना खेळण्यासाठी, बाजूला एक पाण्याचं तळंसुद्धा आहे. तर खूप छान त्यांनी डेकोरेट केलेलं आहे सगळं, गार्डनिंग वगैरे. आणि आणखीनही बऱ्याचशा देवांचे तिथे म्हणजे मंदिरं आहेत लहान मोठी, ते आता तुम्हाला मी पुढे दाखवेलच. तर तिथे दिलेल्या माहितीनुसार हे जे मंदिर आहे हे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील श्री मंगळग्रह मंदिर हे मंगळदेवाचे एक अत्यंत प्राचीन आणि दुर्मिळ आणि जागृत असं स्थान मानलं जातं, जिथे मंगळदेवांच्या शांतीसाठी आणि इच्छापूर्तीसाठी भक्त खूप लांबून येतात आणि विशेषतः भूमी संबंधित कामांसाठी, यश मिळण्यासाठी किंवा मांगलिक लोकांसाठी हे मंदिर खूप महत्त्वाचं आहे. इथे विविध पूजा आणि अभिषेक देखील केले जातात. आणि गुगलच्या माहितीनुसार या मंदिराची स्थापना 1933मध्ये झाली असून 1999 साली त्याचे जीर्णोद्धार करण्यात आले, ज्यामुळे की संपूर्ण परिसराचा कायापालट झालेला आहे. आणि जे काही लांबचे लोकं असतात, ज्यांना पूजा अभिषेक करायचं असतं पण त्यांना इकडे येणं पॉसिबल नसतं, तर त्यांच्यासाठी इथे ऑनलाईन अभिषेक आणि पूजा केल्या जातात आणि त्यांना प्रसाद पोहोचवण्याची सुद्धा सुविधा आहे. तर खूप थंडी वाजत होती सकाळी एक 7ला, तर आम्ही घरूनच निघालो होतो 7-7:30ला आणि 8-8:30पर्यंत आम्ही इथे पोहोचलो होतो. जवळच आहे म्हणजे माझ्या माहेरपासून एवढं काही लांब नाही, पण फारसं जाणं होत नव्हतं आणि बऱ्याच दिवसांपर्यंत तर आम्हाला ह्या मंदिराबद्दल माहितीसुद्धा नव्हतं, कारण अमळनेर तालुक्यातच माझ्या मामांचं म्हणजे मामाचं गावसुद्धा आहे. बऱ्याचदा लहानपणी तिकडे जाणं व्हायचं, पण तेव्हा ह्या मंदिराबद्दल एवढं माहिती नव्हतं आणि आत्ता भरपूरदा जाणं होतं, पण हे एवढं वर्षभरात एकचदा येणं झालं होतं. तर आता म्हटलं वर्ष संपतंय तोपर्यंत आणखीन एकदा जाऊन येऊयात आपण.
तर अशी काहीशी तिथे मूर्ती आहे मंगळदेव भगवानांची. आणि एका साईडला इकडे बायकांसाठी आहे, महिलांसाठी, आणि इकडे पुरुषांसाठी आहे. तर असंही म्हटलं जातं गावाकडे, बरेच जण म्हणतात की इथे आल्यावर 5 फेऱ्या करायच्या, तर म्हणजे 5दा इकडे यायचं दर मंगळवारी. तर जे काही आपले रखडलेली कामं असतात ती मार्गी लागतात. तर त्यामुळेच इथे मंगळवारी खूप अशी गर्दी असते. आणि आम्ही तिथे विचारलं तर ह्या वर्षभरात त्यांनी आकडा नाही सांगितला, पण खूप जास्त प्रमाण होतं येणाऱ्या भाविकांचं आणि बाहेरचे सुद्धा शिवाय भरपूर जण इथे येतात. आणि आज गुरुवार होता, आम्ही गुरुवारी तिकडे गेलो होतो, तर फारशी गर्दी नव्हती आणि शिवाय आम्ही खूप लवकरसुद्धा गेलो होतो सकाळी, तर त्यामुळे छान असं निवांत आमचं दर्शन झालं. आणि बराच वेळ आम्ही तिथे बसून होतो समोरसुद्धा. तर इथे तुम्ही बसून दर्शन घेऊ शकता तुमची फेरी वगैरे मारून झाल्यानंतर. आणि हा एकदम मोठा असा प्रशस्त असा इथे हॉल आहे. तर इथे सगळे यज्ञ पार पाडले जातात, अभिषेक पार पाडले जातात. जे काही मांगलिक लोक असतात त्यांच्यासाठी इथे यज्ञ सुरू असतात. तर बऱ्याचशा पूजा आहेत, मला नावं नाही माहिती, पण तिथे सगळ्या पूजा केल्या जातात. तर मंदिराचा परिसर हा भरपूर मोठा आहे आणि खूप अशी छान तिथे सुविधा आहे. सोबत कॅन्टीनसुद्धा आहे आणि जे काही भाविक पूजेसाठी वगैरे आलेले असतात त्यांना थांबण्यासाठी सुद्धा सोय आहे. आणि तुम्ही आता मी येताना एंट्रन्सला तुम्हाला दाखवलं की तिथे खूप मोठी अशी एक इमारत बांधली जाते, तर तीसुद्धा त्यासाठीच बांधली जाते की भाविकांसाठी आणि जे काही त्यांचे याग वगैरे यज्ञ वगैरे चालतात, तर इथे थोडंसं मला वाटतं कमी पडत असेल म्हणून ते तिकडे मोठं अभिषेक कक्ष त्यांचं बांधलं जातं आहे. आणि छान असं गार्डन होतं तिथे. आणि तिकडे बाजूला ती लक्ष्मीनारायणाची मूर्ती आहे, जी की आत येताना मी तुम्हाला दाखवली. आणि ही मंदिराची मागची बाजू आहे. आणि आजच्या दिवशी तिथे सहल आली होती <laughs> शाळेतील मुलांची, तर त्यांचीच तेवढी काही ती गर्दी होती फक्त, पण बाकी तर सगळं निवांत होतं. आणि दरवेळेस मी जेव्हा तिथे जाते प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन काम तिथे झालेलंच असतं. खूप छान असं त्याचं जे काही आहे ते प्रोग्रेस सुरू आहे मंदिराची हळूहळू. तर हे जे आहे कमंडलू स्थित मंदिर, तर ते हे आत्ता फर्स्ट टाईम मी बघते, मला वाटतं पहिल्यांदा आले तेव्हा नव्हतं. आणि एक अजून त्रिशूलात्मक मंदिर आहे, तर ते मी तुम्हाला दाखवेल. आणि हे जे मंदिर आहे तर कमंडलू स्थित, तर यात दत्त महाराजांची मूर्ती आणि सोबतच अनघालक्ष्मी मातेची सुद्धा मूर्ती आहे. पण देवीचे कपडे वगैरे काढले होते, स्नान सुरू होतं, त्यासाठी मी ते एवढं शूट घेतलं, नंतर थांबून घेतलं होतं. आणि हे छान असं पाण्याचं बॅक साईडला असं तळं आहे, त्यात सुंदर अशी कमळाची फुलं आलेली होती. खूप छान वाटत होतं हे. हे पण नव्हतं वाटतं आधी, काय माहिती मग कदाचित मी बघितलेलं नसेल, कारण घाईघाईत फक्त मंदिरात जाणं होत होतं आमचं, कारण पुढे इकडे यायचं असतं. तळं आहे का नदी आहे ते मला कन्फर्म माहिती नाही, पण आहे बॅकवॉटर आहे मागे. तर छान अशी मुलं इथे एन्जॉय करत होती आणि थंडीही खूप होती.
ते बघून नको चालू झालं का?
आणि मी ते हे मंदिर उघडण्याची वाट बघत होते दर्शनासाठी म्हणून मी थांबली होती. पण नंतर गुरुजी म्हणाले की खूप वेळ लागेल, अर्धा तास तरी लागेल म्हणे, 20-25 मिनटं. मग अहो म्हणाले की आपण नंतर येऊया, घेऊया दर्शन, आता आपल्याला पुढे जायला लेट होईल. म्हणून आम्ही मग ते लांबूनच दर्शन घेतलं, काच बंद असतानाच. आणि तिथून पुढे मग हे होतं त्रिशूलात्मक मंदिर. तर ह्या मंदिरात भैरवी माता आणि कालभैरव यांची पूजा केली जाते. तर तिथेही दर्शन घेतलं. आणि मंगळ ग्रहाच्या दर्शनासोबतच इथे तुम्ही संपूर्ण दिवस घालवू शकता. इतकं छान असं वातावरण आहे. एक वन डे पिकनिक स्पॉट म्हणून सुद्धा खूप छान हे मंदिर आहे, हे ठिकाण आहे. तर हे जे वर तुम्हाला बांधकाम दिसते तेच छोटंसं सभामंडप. तर तिथे बऱ्याचदा आपण घरून काही बऱ्याच जण घरून टिफिन वगैरे घेऊन येतात, तिथे दर्शन घेतात आणि तिथे जेवायला बसतात. तर त्याच्यासाठी ते तिथे एक सोय केलेली त्यांनी. आणि इथे सुंदर अशी ही मूर्ती बनवली आहे शंकर भगवानांची, पूर्ण फॅमिली, शंकर भगवान, पार्वती माता, गणेशजी आणि कार्तिकेय असं त्या चौघांची तिथे त्यांनी मूर्ती बनवली आहे. आणि इथे आहे झाडाखाली श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, सॉरी मूर्ती नाही पण फोटो तिथे त्यांचा ठेवलेला आहे महाराजांचा आणि त्याची पूजा केली जाते रोजच्या रोज. तर इथेही दर्शन घेतलं. आणि या मंदिराच्या समोरच त्यांचं कॅन्टीनसुद्धा आहे संस्थेचं. तर झालं असं की तिथे जो काही वडापाव मिळतो तो शेंगदाण्याच्या तेलात असतो असं तिथे त्यांनी लिहिलेलं आहे. आणि एक दोनदा आधी तो आधीने खाल्ला आहे, तर त्याला ते घ्यायचं होतं, पण खूप लवकर आम्ही तिथे गेल्यामुळे ते कॅन्टीन आत्तापर्यंत आताशी बंदच होतं, सुरू नव्हतं झालेलं. त्यामुळे आधीचा थोडासा मूड खराब झालेला होता. त्याचं बोलण्यावरून तुमच्या लक्षात येत असेल, कारण त्याने ठरवलं होतं की तिकडे जातोय तर मला ते घेऊन द्याल म्हणून, पण घेतलं असतं पण तेही बंद होतं.
बाजूला
तर इथे खूप छान असे ज्या सहलीला मुली आलेल्या होत्या तर ते त्यांचं फोटोशूट चाललं होतं, फोटो काढत होते त्या.
फोटो लिहू की काय लिहू?
आणि स्वच्छता एवढी की तुम्ही बघू शकता कुठे तुम्हाला काही घाण वगैरे काही दिसत नसेल.
आधी ये बेटा, आधी ये ना, आधी ये.
आणि सकाळची वेळ असल्यामुळे सगळीकडे झाडू वगैरे मारणं हे त्यांचं चाललं होतं.
तिकडे दाखव त्याला
बरेचसे लोकं त्यांची सकाळची कामं तिथे आवरत होती.
फोटो की काय.
आणि इथे दर्शन घेऊन मग फायनली आम्ही आता निघालो पुढे जायला, घरी जायला. आणि मला सगळ्यात जास्त घाई होती घरी जायची, कारण आज गुरुवार होता, पाटही मांडलेला नव्हता आणि उद्यापनाचं सामानही काहीच आणलं गेलेलं नव्हतं. परत संध्याकाळी दूध मागवायचं होतं, ज्या काही बायकांना मी उद्यापनासाठी बोलवणार होते हळदी कुंकवाला, त्यांच्यासाठी काहीतरी करायचं होतं. तर माझ्या डोक्यात सगळं तेच चाललं होतं की एवढी कामं आहे, पटकन जाऊयात म्हणून. पण कसं आहे, आहोंची कामही होती, ते आम्ही रस्त्याने करत गेलो आणि खूप लेट झालं होतं पुढे जाऊन. तर आहोंनी आणि आदींनी मग दोघांनी नाश्ता केला आणि मला तर उपवास होता, गुरुवार होता माझा, तर मी छान असं तिथे कॉफी घेतलं होतं. आणि त्याच हॉटेलमध्ये हे मंदिर आहे. तर आम्हाला काही घ्यायचं असो नसो, फक्त ॲटलिस्ट चहा तरी आम्ही घेतो आणि इथे दर्शनासाठी येतो. आणि खूप छान आहे इथे पण वातावरण आणि भरपूर अशी मोठी जागा आहे फिरायला, मागे प्रशस्त असं.
आणि सोबतच इथे एक मारुतीरायांचं सुद्धा मंदिर आहे. तर तिकडे दर्शन होतं आणि थोडेफार गाडीत बसून आपण बोर झालेलो असतो किंवा पायांना वगैरे कड लागलेली असते, तर थोडंसं चालणंही होतं. तर प्रत्येक वेळेला आम्ही इथे एक स्टॉप घेतो, निदान चहा तरी घेतो. एखाद्या वेळेस आम्ही बऱ्याचदा घरून जेवण मी स्वयंपाक बनवून घेऊन जाते, चपाती आणि असं चटणी वगैरे एखादी सुकी भाजी असं घेऊन जाते मी. तर तिथे खाऊन घेतो आम्ही आणि एखादा आयटम तिथून मागवतो आणि इथे दर्शन घेतो. आणि म्हणजे खास कारण तर हेच आहे की ह्या मंदिरात दर्शन घेणं, कारण तिथे लिहिलेलं आहे की हे स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे म्हणून. आणि इथून मग पुढे आम्ही जो निघालो होतो डायरेक्टली घरी जाऊनच थांबलो होतो, कारण मी खूप आहोंना म्हणत होती सारखी की खूप लेट होतं आहे, मी कधी पाट मांडेल, कधी बाकीची तयारी करेल. आणि घरी गेल्यावर कसं असतं की एक दिवस जरी गावाला गेलो तरी घरात थोडीफार तरी घाण झालेलीच असते, तर ते सुद्धा मला आवरायचं होतं. आणि जाताना असं असतं की एकच बॅग असते आणि तिकडनं येताना ह्या एवढा असा सगळा पसारा असतो, एवढे सारे बॅग्स होऊन जातात, कारण गावावरून आपण बरंचसं काही सामान वगैरे आणतो. आणि सोबतच मी एक पिलो आणि बेडशीट नेहमी ठेवते, कारण आधीला मागे थंडी वाजते खूप एसीमुळे आणि त्या बऱ्याचदा तो झोपूनही घेतो, तर त्याच्यासाठी ते घेतलं होतं. पण त्याने ते अजिबात वापरलं नाही, ह्या वेळेस मीच वापरलं, कारण मलाच खूप जास्त आजारी असल्यासारखं <laughs> वाटत होतं, तर मी झोपून घेतलं होतं इकडनं जाताना. त्या दिवशी खूप दमले होते मी. तर हे सगळं सामान आपण तिकडनं आणतो खरं, पण मग आणल्यानंतर त्यांच्यासाठी ते जागा बघणं, त्यांना ठेवणं, घरात लावणं व्यवस्थित, हे खूप मोठं टास्क असतं आणखीन. तर मी हे सगळं आजच्या दिवशी तर एका रूममध्ये ठेवून घेतलं होतं, कारण मला आज तर अजिबात वेळ नव्हता, कारण आज उद्यापनाची तयारी करायची होती लागलीच मला. आणि घरात गेल्यानंतर एवढी घाण झालेली होती, घरात धूळ वगैरे, तर सगळं झाडून पुसून घ्यायला लागलं. आणि त्यानंतर मग आंघोळ करून पूजेची मांडणी वगैरे केली होती. आणि सोबतच बाहेरही जायचं होतं, कारण उद्यापनाला काय वस्तू द्यायची हे मी ठरवलं नव्हतं आत्तापर्यंत. तिकडून आल्यावर बघू, म्हणजे मला असं वाटत होतं की आपण लवकर येऊ, पण आम्हाला खूप लेट झालं, 3 वाजले होते आम्हाला. आणि मी अहोंना म्हणत होते की रस्त्याला कुठेतरी थांबून मला जे काही बायकांना द्यायचं आहे ते सामान घेऊयात म्हणून, पण तिथून पुढे निघाल्यानंतर असं कुठे आम्हाला म्हणजे दिसलंच नाही स्पॉट की कुठे काहीतरी कॉस्मेटिकचं दुकान दिसतंय किंवा काही असं आपण ज्वेलरी वगैरे घेऊ शकतो, असं काही दिसलंच नाही.
बसते ना हाताला. मम्मी.
तर तसं करत करत बघत बघतच आम्ही पार घरी आलो, तोपर्यंत काही लागलंच नाही दुकान वगैरे.
दाखव.
तर अहो म्हणत होते की संध्याकाळी तुला इथे जवळ मार्केट आहे तिथे घेऊन जातो आणि काय घ्यायचं आहे ते घे. मग त्यासाठी मग आम्ही सरळ घरीच आलो डायरेक्टली, नाहीतर ते एवढं काम झालं असतं.
बघ पप्पा किती हार्डवर्क करतोय, बघ करते पण.
परत मग घरी आल्यानंतर आहोंना दूध वगैरे आणायला, काही पूजेसाठी सामान लागणार होतं ते आणायला पाठवलं आणि मी घरातलं आवरून आंघोळ वगैरे करून मग पाट मांडायला घेतला होता. आणि आधीच असं चाललं होतं की आता तर मी घरी जाऊन डायरेक्टली झोपून घेणार आहे, कारण तुम्हाला काम आहे, मला कसलंच काम नाही आहे, म्हणून मी फुल एन्जॉय करेल, जर स्कूल मिस केलेलं आहे तर पुरेपूर त्याचा फायदा घेतो म्हणून.
दाखव पप्पा ती पोज. आणि हे आम्ही तिघं. गावापेक्षा जास्त वेळ आम्ही गाडीत राहिलोय.
हां, हे बरोबर आहे.
आणि कंटिन्यू 2 दिवसांचं ट्रॅव्हल म्हटलं की खूप जास्त दमायला झालं होतं, पण तरीसुद्धा घरी आल्यावर हे आवरायलाच लागलं, कारण पूजा होती घरात. तर मी आता आधी झाडू मारून फरशी वगैरे पुसून घेते, आंघोळ करते आणि मग पाट मांडेल. आणि बंद जरी असलं तरी खूप अशी धूळ घरात जमा होते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. बाय.